ज्वेलर्सचे दुकान फोडून बारा लाखांचा ऐवज लंपास. शेंबाळपिंपरी येथे काल मध्यरात्री एका ज्वेलर्सवर दरोडा टाकून बारा लाखांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शेंबाळपिंपरी येथे काल मध्यरात्री एक वाजताच्या दरम्यान मेन लाईनमध्ये असलेल्या वैष्णवी ज्वेलर्स दुकानाचे शटर पाच अज्ञात चोरट्यांनी फोडून दुकानातील पाच किलो चांदी, ऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने, पन्नास ग्रॅम सोने, नगदी रोख रक्कम पाच लाख चार हजार असा एकूण बारा लाख अठ्ठेचाळीस हजार मुद्देमाल रो- चोरट्यांनी लंपास केलाय. याबाबतची तक्रार वैष्णवी ज्वेलर्सचे मालक कैलास टाक यांनी खंडाळा पोलीस स्टेशनला दिली. त्यावरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध भारतीय न्याय संहिताचे कलम विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. शेंबाळपिंपरी येथे गेल्या दोन वर्षांपासून घडलेल्या चोरीचा एकही गुन्हा उघडकीस आणण्यास खंडाळा पोलिसांना यश न आल्यामुळे चोरट्यांचे मनोधैर्य वाढल्याचं भर मेन लाईनमध्ये घडलेल्या घटनेवरून दिसून येत आहे. या दरोड्यासाठी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. तर पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे हे दिवसभर शेंबाळपिंपरी तपासासाठी ठाण मांडून होते. तर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या. विशेष बाब म्हणजे शेंबाळ शेंबाळपिंपरी येथे पोलीस चौकी असून येथे एका अधिकाऱ्यासह आठ कर्मचारी तैनात असताना अशी घटना घडणे म्हणजे पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रतिनिधी विनोद कांबळे, पुसद.